काल काय घडलं काल असं घडलं की माझ्या सुनबाईला तर रोहिदास त्याचा काय नाव आहे रोहिदास भोंडवे आमच्या सुनबाईला जास्त शिबिगाळ केली त्याने त्याचा काय संबंध होता आमच्याकडून पैसे घेऊन आमचा अधिकार नाही का त्यांना विचारायचा का ब आमची भांडी आली नाही म्हणून आमची सुनबाई विचारायला गेली तर तिथं दोघींची बाचाबाची झाली त्या त्यांच्या मुलीची कुठं होतं त्यांचं ऑफिस जुन्नरला त्यांचं ऑफिस काय करतात ते ते एजंट येत भांडी देतात म्हणून बांधकाम कामगार बांधकाम कामगार तुमची झाली का नोंदणी आमची नाही सुनबाईची नोंदणी केली होती किती रुपये पाचशे रुपये घेतले आणि नंतर हजार रुपये घेतले कशासाठी फॉर्म भरायसाठी आणि तेच पैसे घेऊन सुद्धा त्यांनी भांडी न देता पोरगी विचारायला गेली त्यांची पोरगी तिला उलट बोलल्यामुळं ही बोलली मग याने काहीशी गाळ करावा का तिला त्यांनी कुठून कायदा आणला शिवीगाळ करायची महिलेला असं झालं बाकी दुसरं काय नाही पण फोन चालू होता त्यावेळी कुठं हो मी शेती गेलते पण रेकॉर्डिंग केले ना माझ्या माझ्यासून बाईने त्याची सगळी रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे काय काय बोलतोय तू तु त्यात तुझ्या जिंजऱ्या उचो उपटतो तिकडं आई घालायची तुझं कानपाड फोडतो भीकमागी हे कायला अवलाद आहे का ज्या गिरदार ज्या गिरदार अवलाद आहे का त्याची दुसऱ्यांना भीक माग्या बोलतो मग त्यांनी यायच समोर जागीरदाराने आता आमच्या समोर यायचं शिवीगाळ करायला त्याने कुडून कायदा आणला शिवीगाळ करायची आज त्याच्या मुलीसारखी माझी सून त्याच्या मुलीला त्याच्या बायकोला शिव्या देतो आमच्या एखाद्या पोराला सांगतो आम्ही का यांना शिव्या द्या मग याला किती झोंबल हा त्या दोघींमध्ये झाला असताना मग त्याला एक मान्य होता माझा पण हा नाराधामाना एवढी शिवीगाळ केली हा कित्येक महिलांना बोलत कित्येक महिलांचे पैसे खाता असल हा तुमच्या गावातून किती लोकांनी पोहराची केली होती पुन्हा त्याची माझ्या मुलाचा रक्त सुद्धा घेतलाय मग त्यांची भांडी काय झाली त्याची ते रेणू करायचं तीनशे रुपये घेतलं म्हणजे सगळे पैसे घेतले भांडायचे पण भांडी देत नाही भांडी देत नाही आणि विचारायला गेल्यानंतर ती पोरगी उलटसुलट बोलल्यामुळं ती काय म्हणली निघा इथून तुमच्या काय बापाचं आहे मग ही म्हणली तुझ्या काय बापाचं आहे माझा अधिकार आहे म्हणून मी बोलाय आले आणि आणि काल सकाळी पोरीला फोन करून आम्ही शेती असताना तिला शिविगाळ केली आता काय मागणी पोलिसांकडे मागणी काय पोलिसांक मागणी एवढीच आहे आमची काय याला काहीतरी कारवाई केलीच पाहिजे याच्यावरती बाकी आमचा काहीच म्हणणं नाहीये हा आता आहे ना हा आता हि आता माझ्या सुनाला बोललाय अशा कित्येक महिलांना बोलला असेल पण त्यांच्या माग कोणी भांड्या नसल्यामुळं तो असाच बोलून गेला सुन आम पुरावा आम्ही हो हा आम्ही पुरावा सादर केला असा अनेक आदिवासी महिला किंवा कुठल्याही महिला असू दे त्यांना हा असा शिवाय देता असेल आणि यांना असाच पैशाला बाडला असतील एवढाच माझं म्हणणे का याला पाहिजे अशी शिक्षा करा नाहीतर माझ्या समोर द्या हा त्याचा वापिस पण बंद करा किती घाण शिवाय देतो ऐकले असेल ना सर्वांनी बाईट यांनी कुडून कायदा आणला पुन्हा माझ्या मोठ्या मुलांना फोन केला तिनं आम्हाला फोन केला का मला असं असं बोलतो तर म्हणतो ये किती चार जण घेऊन येतो मी भांडणा करायला तयारच आहे आणि मी मार मार्या करायला तयार आहे म्हणजे याच्यात एवढी गुरुमा आहे का हा मग यांना यायचं समोर आता गुरमाय आल्यान ती पोरीला काय बोलले सून त्या पोरीला सुद्धा तिथं इथं घेऊन यायचं त्याला बाकी मला काहीच बोलायचं नाही आज माझ्या सुनाला बोललाय हा अजून किती बोलल याला आज शिक्षा नाही केली ना हा अजून आला माफी मागायला कळलं मग माफ करणार नाही नाही बघू आम्ही काय करायचं त्या फक्त त्याला आमच्या समोर हो यायचा हा तो माझलाय माजलाय लोकांचं पैसे खाऊन आणि जे नाही देते ना त्यांना असा शिव्या देत असेल तो इतका मूर्ख माणूस आहे असं कोणीच मला अजून आहे काय नाही माझ्या दोन ना तोंड आहेत माझ्या पोराने अजून बायकांना एक शिवी दिली नाही घाण का माझ्या नवऱ्याना सुद्धा सुनानला काही शब्द बोलला नाही आम्ही लेकिनवा आणि वागवतो त्यांना बाहेर होते आम्ही बाहेर होतो आम्हाला सांगितलं सुनाची अवस्था म्हणजे सुनाची ती जेवली नाही कालपासनं हो म्हणतो माझ्या पोरीला बोलली आणि ऍडमिट केली तिला मग यांना कुठं ऍडमिट केले ते पुरावान आणि माझ्या सुनाला कमी जास्त झाला असताना मग त्याचा बेत पाहिला असता पोरीची काय हाल झालं होतं काल आम्ही घरी नाही कोळवाडीला आम्ही तिथून भात राखून आम्ही घरी गेलो भात कापायला आलो होतो हा दुसऱ्याचा वाट्याने शेत केला होता तिथं पोरीला पोरीना फोन केला आम्हाला मग आम्ही तेवढी घरी गेलो मोटरसायकली आणि पाहत होतो पोरीची काय अवस्था घामाघूम जर कमी जास्त झाली असते एकटी पोरगी होती कोणी पाहिली असते तिथं याच्या बोलण्यामुळं कोणी पाहिली असती याच्या पोरीला बोलला ह्या याला दिसतय मूर्खाला आणि आमची ला शिवीगाळ केली आमच्या पोरीना शिवेगाळ केली असेल ना ती त्यानं आम्हाला रेकॉर्डिंग दाखवावा घाण बोलल्याला मला बाकीचा काहीच बोलायचं नाही आज माझ्या सुनाला बोला हिवा अजून किती महिलांना बोलल शिक्षा व्हावीच वा। आणि त्याला आमच्या समोर आणाच बाकी मला काहीच बोलायचं नाही हा अजून किती महिलांना शिव्या देता असेल आज कुठे शिव शिवजन्मभूमीत ते का नाही शिवाजी महाराजांच्या पायथ्याशी राहतोय ना हा मूर्ख माणूस हा दुसऱ्याला टोनगी म्हणतो ना हा नाही का टोनगा हाय टोनगाच आहे ना मग हा हे टोनग्या ना तरी बोलण्याची पद्धत हराव ना तू शिवाजी महाराजांच्या पायथाशी काही लांब नाही तू त्या शिवाजी महाराजांचं गुण काय त्याच कार्य काय आणि त्या कार्यामध्ये तू आज एका महिन्याला शिव्या देतो ये म्हणा तुला आता तुला जे जाऊसा अवतारले तू फक्त ये आमच्या समोर बाकी कायच बोलत नाही त्या पोरीला काय बोलले ना ती पोरगी सुद्धा घेऊन ये ती बाईट दाखव म्हणा तुम्ही पहिली आमच्या पोरीना किती तुमच्या पोरीला शिव्या गाळ दिल्या त्या आई घालन टोनगीन भिक मागीन भिकार चोटन आले कुडून साधली हा बाहेरून आलाय तसा आम्ही बाहेरून नाही आलो आम्ही तालुक्यातले आहेत आम्ही शिवाजी महाराजांच्या रक्तातले आता तसा तू ये हा आज हा रक्त जे जाऊचा माझ्या हातामध्ये माझ्या होतोय त्याला म्हणा फक्त समोर रे मग आकडा मग बघते तुझा काय त्या आज जे जाऊचा अवतारले म्हणा तू ये तुला काय करायचे त्या जिजाऊचा आदर्श घेतो का शिवाजी महाराजांचा आदर्श घेतो पुरीला शिविगाळ करतो ये तू आता एवढाच माझं म्हणणं याला शिक्षा झाली पाहिजे सर बाकी काही बोलायचं नाही डोळे भरून आले तुमचे हा डोळे भरून म्हणजे तो बोललाय तितका आम्ही भीक मागे असलो तरी आम्ही कष्ट करून खातो आम्ही कोणाकडे भीक मागते नाही तसा हा पंधराशे रुपयाचे भीक मागतो लोकांक आणि रुपयाच्या एक रुपयात भांडी मिळतात म्हणून पोरगी बोलली तर याला नको नको लागला मग तू भीक मागून खातो तसं आम्ही कष्ट करून खातो आम्ही शिवाजी महाराजांचं रक्तात येतं ते रक्त आमच्या अंगात सळसळून आम्ही शिवाजी महाराजांच्या जीवावरती कष्ट करून खातो जसं त्याने कष्ट केलं तसं आम्ही कष्ट करतो आणि मी माझ्या तालुक्यातूनच कष्ट करून खाते हा भीक माग्या बाहेरून आल्याने तर कष्ट करून खातो आणि दुसऱ्याला भीक माग्या म्हणतो का हो येऊ दे त्याला बाहेर समोर येऊ द्या मला बाकी काय बोलायचं नाही सर त्याने त्याच्या मुलीला आमच्या मुलींना शिवी दिली असेल ना ती मी मान्य करील झालं होतं काय तिथं झालं होतं काय म्हणजे ही गेली तिथं विचार राहिला दोन वर्ष झालं फॉर्म भरलाय मग दोन वर्षात किती वेळा भांडी आली असतील किती वेळा भांडी आले असतील मग यांनी ती भांडी देवा ना तिला फोन करून रक्त घेतलाय माझ्या पोराचा मेडिकल मध्ये मग आम्ही कधी सहन करणार भांडी का नाही आली हे त्याच्याच वरून झाला काय ते मुलगी काय बोलली होती सुनाला ती त्यांचं त्यांना माहिती फक्त मला काय माहितीये का माझ्या सुनेला बोलतो ही रेकॉर्डिंग मी ऐकलो माझी तळपायची आगमस्तकात गेली आज आम्ही जिवंत असताना जर आमच्या मुलीला असं कोणी बोलत असल किती सहन करायचं आपण हा त्याची कोणी ती पोरगी बोलली असती त्याची बायको बोलली असती ते आम्ही सहन केलं असत पण यांना नव्हता टोनगी बिनगी बोलायला लागत काय काय बोललंय